शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कुठलाही अनुभव नसताना टोमॅटो पिकात विक्रमी उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जे शेतकरी माझ्यासोबत आहे त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
गजानन गवळी,
गजानन गवळी, राहणार
बारामती, बऱ्हाणपूर. बारामतीपासून एक सहा किलोमीटरवरती गाव आहे बऱ्हाणपूर म्हणून, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तालुका, आपला मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस शहाण्णव तीन वेळा शून्य आठ.
आपल्याला टोमॅटो शेतीतला काय अनुभव होता का?
काही अनुभव नव्हता मला शेतीमध्ये, म्हणजे फळबाग हे आम्ही कधी केलेली नव्हती. ऊस पीक आणि ज्वारी पीक एवढंच आमच्याकडं उत आम्ही शेती करायचो आणि मला चार वर्षापासूनचाच शेतीचा अनुभव आहे. परंतु मी Doctor Kisan घेतल्यापासून मी हा टोमॅटोचा प्लॉट त्यांच्याकडे रजिस्टर केला, तोही लेट केला, वीस दिवसानंतर ले हे केलं, त्यांचे मार्गदर्शन मिळाले मला. खूप असा सुंदर प्लॉट की माझ्याकडे लोक प्लॉट बघण्यासाठी येत आहेत आणि आम वीस वीस वर्ष टोमॅटो करणारे लोक ते म्हणतात आमचा वीस वर्षात एकदाही असा प्लॉट आलेला नाही.
आज माझ्या अंदाजे चौथा तोडा सुरू आहे. तुम्ही आल्यावर बोललो आपण, पाऊस झालेला आहे, चौथा तोडा सुरू आहे, तुमचं हार्वेस्टिंग चालू होतं आणि त्याच दरम्यान मी इथं एंट्री केली, या भागात आलो होतो. आज चौथा तोडा अर्धवट तोडा झालेला आहे. एक साधारणतः किती कॅरेट मिळाले तुमचे माणसं इथं? मोठ्याने बोला.
साधारण एकशे चाळीस कॅरेट झालेले आहेत आजचा चौथा तोड्याला.
आजचा चौथा तोड्याला अजून तोडा किती बाकी? अर्धा प्लॉट म्हणजे अजून शंभर सव्वाशे कॅरेट,
निम्मा तोडा बाकी आहे अजून. हा, शंभर सव्वाशे कॅरेटचा तोडा आहे,
चौथा अडीचशे कॅरेटचा तोडा होऊ शकतो.
अडीचशे कॅरेटचा आरामात होईल.
याच दरम्यान शेतकरी मित्रांनो, इथं जर बघितलं बांबू तुटतायत, बांबू झुकतायत, त्याचप्रमाणे तारा तुटतायत. मग अशा वेळेस वरती शेंडा जर बघितला, वरती फळ अजूनही चांगलं आहे. मग इथून पुढं थांबलेल्या पावसात सूर्यप्रकाश मिळताना आपण सिस्टमॅटिक बुरशीनाशक, इन्सेक्टिसाइड आणि जमिनीतून काय दिलं पाहिजे, तर अशा सूर्यप्रकाश जर मिळाला आणि अशी परिस्थिती असेल तर त्या ठिकाणी स्क्रॅचेस जाऊ नये म्हणून, फळांना तडे जाऊ नये म्हणून दोनशे लिटरला टेकॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम अशी फवारणी घ्या. बुरशीनाशकची फवारणी करताना त्या ठिकाणी टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि ॲम्प्लिगो शंभर मिली. आणि जमिनीतून आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, थांबलेलं मुळीचं काम परत मुळीला कार्यरत करण्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम, चार किलो कम्फर्ट सोल्युशन, एक किलो टचअप असं ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन दिलं गेलं पाहिजे. म्हणजे जसा व्हिडिओचा विषय आहे, अनुभव नसताना देखील शेतकरी भरघोस उत्पादन घेऊ शकतो. आणि एकंदरीत तुम्ही जे उत्पादन घेतलं, जो खर्च येतोय इतर पिकां म्हणजे इतर जे काही तुम्हाला जी भीती होती की टोमॅटोत खूप खर्च येतो, एकंदरीत काय वाटलं तुम्हाला Doctor Kisanचं वेळापत्रक वापरून?
खूप कमी खर्च आलेला आहे.
म्हणजे मी जे यूट्यूबला
मला साधारण दीड एकरमध्ये साधारण साठ ते सत्तर हजार रुपये खर्च झालेला आहे एवढाच फक्त पेस्टिसाइड आणि फर्टिलायझर.
पेस्टिसाइड, फर्टिलायझर. आता आपण जवळजवळ साडेचारशे पाचशे कॅरेटच्या आसपास गेलोय. आता हे फळ बघता आपण अजून किमान पंधराशे ते सोळाशे कॅरेट निघतील हा अंदाज मी प्लॉट बघितल्यामुळं आलाय.
आरामात.
म्हणजे दोन हजार कॅरेट आज अठरा वीस रुपये किलो दराने जरी गेले तर खूप चांगले पैसे आपल्या हातात राहतील. हेच उदाहरण शेतकऱ्यांसाठी मी देतो. शेवटचा एक प्रश्न विचारतो, महाराष्ट्रातील इतर तरुण शेतकऱ्यांना शेती करायची इच्छा असताना अनुभव नसल्यामुळं चांगलं मार्गदर्शन घेतल्यावर शेती चांगली होऊ शकते का?
खूप चांगली होऊ शकते आणि डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आवश्यक घ्यावं. मला कुठलाही अनुभव नव्हता शेतीमध्ये, मी डॉक्टर किसानचं अं, मार्गदर्शन घेतलं, खूप चांगले रिझल्ट आहेत त्याचे. खूप म्हणजे खूप. तुम्ही बघता हे रिझल्ट. मी म्हणजे कुठल्याही प्रकारे शेती फळबाग हे आमच्या भागातच नाही आहे, प्रथमच मी केलेलं हे फळबाग आणि खूप चांगला रिझल्ट आहे याचा.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. आजचा हा व्हिडिओ संक्षिप्त स्वरूपात पाऊस थांबल्यानंतर अनुभव नसताना कशा पद्धतीने भरघोस उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलं त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही बघितला. व्हिडिओ आवडल्यास आणि चॅनलला प्रथम आल्यास चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.